गेला असता का गावचा माणूस सांगा.
ऐकून घ्या ना, आपण
आता तुम्ही पाणी संपल्यावर बघायला आला.
ऐकून घ्या.
हा,
आता
कशात हेच झालं नाही तेच झालं नाही म्हणून तुम्ही कामं करत नाही म्हणल्यावर कसं व्हायचं हो?
या बातमीचे प्रायोजक VR Pawar sarees, Chati Galli, Solapur.
आम्ही तुम्हाला यापूर्वी 1-1.5 वर्षापूर्वी आम्ही तुम्हाला येऊन भेटून निवेदन दिलं होतं. आपण ह्या सगळ्या एक 20-25 जण गावातले होते. तुम्ही म्हणलं होतं की 1 ते 1.5 कोटी तुम्हाला ह्या पुलासाठी मंजूर करतो, 23-24 मध्ये मंजूर करतो म्हणलं होतं, पण ते तुम्ही केलं ना.
तुम्ही बोलता आता लक्षात आला विषय माझा.
पण ही घटना झाल्यास असं व्हायला नको आणि
ऐकून घ्या ना बाबा, ऐकून घ्या ना,
गावचा माणूस गेला असता का
2-3 वेळा घटना घडलेली आहे.
ऐकून, अरे ऐकून घ्या ना आता, असं नाही ना, ऐकून घ्या ना, आपण
आमच्या तुम्ही रस्ता केला असता तर? गेला असता का गावचा माणूस सांगा. आता तुम्ही पाणी संपल्यावर बघायला आला.
ऐकून घ्या.
हा,
आता
कशात हेच झालं नाही तेच झालं नाही म्हणून तुम्ही कामं करत नाही म्हणल्यावर कसं व्हायचं हो?
उळे कासेगावच्या रस्त्यावर काल रात्री जो मोठा पाऊस झाला, या कासेगावमधील 3 व्यक्ती काल गाडीवर प्रवास करत असताना ह्या पाण्यातून येत असताना ती गाडी वाहून गेली आणि एक व्यक्ती यात वाहून गेलेला आहे. अद्याप ती व्यक्ती बेपत्ता आहे. तहसीलदार असतील, प्रशासन असतील, पूर्ण सगळे ह्या विषयामध्ये लक्ष घालून आहेत. फायर ब्रिगेडची पण गाडी इथं आलेली आहे. आपण होडीही मागवले, NDRFला पण पाचारण केलेलं आहे प्रशासनाने आणि सगळ्यांचं बचाव कार्य चालू आहे आणि बचाव कार्याचं यश काय काय होतं आपण आता पाहू. हा PMGSYमध्ये नवीन झालेला हा रोड आहे आणि ह्या रोडवर कॉजवे जेव्हा झाला तेव्हा गावकऱ्यांच्या आमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं की कॉजवेची उंची कमी व्हायला लागली आणि आपल्याला ह्याची उंची वाढवावं लागेल. पण तांत्रिकदृष्ट्या कॉजवेला उंची वाढवताना मर्यादा असतात, त्यामुळे कॉजवेच्या ऐवजी हा सीडीवर घ्यावा लागेल आणि पण मूळ रस्त्यामध्ये प्रस्तावित असताना कॉजवे होता. हे लक्षात आल्यावर आम्ही गावकऱ्यांनी एकत्र मिळून असा निर्णय घेतला की आपण इथं पूल घ्यायचा आणि त्या दृष्टीनं आम्ही ह्या मार्चच्या बजेटला ह्या गावाला पूल प्रस्तावितही केला. आणि ह्या सगळं होत असताना मी गावकऱ्यांना त्याही वेळी विनंती केली, आजही विनंती केली की नवीन पूल होईपर्यंत कॉजवेवर जेव्हा जेव्हा पाणी येईल थोडं गावकऱ्यांना सगळ्यांना माझी विनंती आहे, या भागातील लोकांना पण विनंती आहे की नवीन पूल तयार होईपर्यंत कॉजवेवर जाताना पाणी ओसरल्याशिवाय कोणीही जाऊ नये, कारण आपल्या जीवितास याच्यामुळे धोका होऊ शकतो.
रोजच्या धावपळीमुळे आपल्याला आपल्या स्किनची काळजी घेणं पॉसिबल होत नाही, त्यामुळे तुमच्या स्किनला अल्ट्रा हायड्रेशनची गरज असते. याकरिता आम्ही आलोय नवी पेठेतील हबीब्स येथे. आम्ही आज ट्राय करणार आहे ultimate hydrating facial. Ultra hydration तुमच्या स्किनसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. यामुळे तुमच्या स्किनचं हायड्रेशन वाढतो आणि तुमची स्किन ब्राईट होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या चेहऱ्यावरचे फाईन लाईन्स आणि पोर्स कमी होतात व तुमच्या त्वचेची रचना चांगली राहते. याच्या असंख्य बेनिफिट्समुळे तुम्ही हे फेशियल नक्की ट्राय केलं पाहिजे. हेअर डॅमेज पासून वाचण्यासाठी स्प्लिट एंड्स रिमूव्हल ट्रीटमेंट सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे.
याचबरोबर बॉटॉक्स, केरेटिन, स्मूथनिंग सारखे अनेक ट्रीटमेंट तुम्हाला करून घेता येईल. आणि दुपारी 1 ते 5 दरम्यान तुम्हाला हॅपी आवरचा लाभ घेता येईल. आणि यांच्याकडे तुम्हाला फक्त आणि फक्त 199 मध्ये हेअरकट करून मिळेल. आत्ताच हा व्हिडिओ तुमच्या सगळ्या फ्रेंड्सला शेअर करा आणि तुम्ही सुद्धा नक्की भेट द्या आपल्या नवी पेठेमधील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये.